दोन इन्सिडेंट आहेत जे म्हणजे मिसफॉर्च्यूनचे म्हटले जातील. एक आहे, एक आजी आहेत आमच्याकडे, त्यांच्या मुलाने त्यांचं घर बायकोच्या नावावर करून घेतलंय आणि आजीला एका शेजारच्या आडगळीच्या खोलीत ठेवले. त्या आजी एवढ्या ॲक्च्युली क्यूट आहेत ना, खूप भोळ्या आहेत, खूप साध्या आहेत, पण त्यांच्या घरात काय प्रॉब्लेम्स आहेत याची मला काही कल्पना नाही. पण जेव्हा मी व्हेरिफिकेशनला गेलो मला फार वाईट वाटलं ज्या परिस्थितीत त्या आजी राहत होत्या आणि अगदी त्या रूमला खिडकी नाही आहे, काहीच नाही आहे, पंखाही नाही आहे तिथे, लाईट नसतो, पाणी सगळं जमीन ओली असते, तर त्या आजीच्या पायाला सुद्धा अक्षरशः कधी कधी फोड बघितलेत, कारण कंटिन्युअस ओल्या एन्व्हायरमेंटमध्ये दमट वातावरणात राहून. असे सुद्धा किस्से आहेत की जिथे प्रॉपर्टी नावावर करून घेऊन आईवडिलांना सोडून दिलं आहे. एक आजी होत्या, अगदी त्यांना सरळ उभंही राहता येत नाही, त्या पूर्ण वाकलेल्या आहेत. त्यांचा मुलगा वारल्यानंतर त्यांच्या नातवाने त्यांचं घर विकून टाकलं वस्तीतलं आणि त्या आजीला रस्त्यावर सोडून दिलं. म्हणजे त्याचं असं म्हणणं होतं की मी तुला माझ्या घरी नेतो, पण इथे आजीचा पण प्रॉब्लेम होता. आजीला इंडिपेंडंट आणि फ्रीडमची सवय पडलेली होती. आजीचं असं म्हणणं होतं मला वस्तीतच राहायचं. तो बिचारा म्हणत होता मी नेतो तुला, पण आजी तिकडून पळून इकडे यायची परत, मग रस्त्यावरच बसायची, मग इकडे कचरा वेचणार, तिकडे कचरा वेचणार, दिवसभर इकडे तिकडे फिरणार आणि आम्ही दिलेला डबा तुकड्या तुकड्यात दिवसभर खाणार. हां, सो अशा प्रकारची सगळी परिस्थिती आहे. दोन्ही साईडने मला वाटतं ॲडजस्ट करणं गरजेचं आहे. आणि मुळात हे मला चुकीचं वाटतं की तुमच्या आईवडिलांचं घर नावावर करून घेणं आणि त्यांना सोडून देणं. जर तुम्ही करून घेताय तर तुम्ही सांभाळा, जपा, ठीक आहे, तुमचे काय सर्कमस्टान्सेस असतील किंवा तुमची फायनान्शियल नीड असेल त्या गोष्टीची, पण सांभाळणं ही तुमची जबाबदारी आहे.